बघा, ए व बी यांनी प्रत्येकी चौदा हजार रुपये समान व्याजदराने कर्ज घेतले. Aने चार वर्षांनी व Bने सहा वर्षांनी कर्जाची परतफेड केली. दोघांनी मिळून मुद्दल व व्याज असा एकूण बेचाळीस हजार रुपये बँकेत भरणा केला, तर प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर किती असा प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. केलेला भरणा बेचाळीस हजार इथं मांडा दोघांनी, बरं का, मुद्दल आणि व्याजदर असा दोघांनी मिळून बेचाळीस हजार रुपये एवढा बँकेत भरणा केला. दोघांनी घेतलेल्या रकमा प्रत्येकी चौदा हजार म्हणजे दोघांनीही चौदा हजार चौदा हजार घेतले. चौदा दोन्ही अठ्ठावीस हजार ही आहे रास लेकरांनो, आणि चौदा दोन्ही अठ्ठावीस हजार ही आहे मुद्दल दोघांनी घेतलेली. दोघांनी प्रत्येकी चौदा हजार रुपये घेतले समान व्याजदराने. दोघांचाही व्यवहारातील व्याजदर समान आहे. ही वजाबाकी करा, शून्य शून्य शून्य, बारातून आठ गेले चार, देऊन टाका एक, म्हणजे चौदा हजार रुपये हे जे प्राप्त होते उत्तर ते व्याज. रास वजा मुद्दल बराबर व्याज. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. व्याज आहे चौदा हजार, इथं मांडा, लक्ष द्या, गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. हे व्याज इथं मांडा चौदा हजार. बघा, या बीनं सहा वर्षांनी कर्जाची परतफेड केली. बीची मुद्दल किती आहे? चौदा हजार. व्याजाचा दर इथं गुणीला स्वरूपात मांडावा लागतो, माफ करा, गुणीला व्याजाचा दर, याची मुदत आहे सहा वर्ष, याला भागीला शंभर, अधिक चिन्ह Aने चार वर्षांनी कर्जाची परतफेड केली, याची सुद्धा मुद्दल चौदा हजार, व्याजाचा दर काढायचा चार वर्षांनी येणं कर्जाची परतफेड केली गुणिला चार छेदस्थानी शंभर. हे म द क भागीला शंभर सरळ व्याज काढण्याचं सूत्र. हे सरळ व्याज चौदा हजार प्राप्त झालेलं. लेकरांनो, इथं चौदा हजार असे मांडा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. इकडं एकशे चाळीस गुणिला सहा गुणिला दर अधिक चिन्ह एकशे चाळीस गुणिला चार गुणिला दर. लक्ष द्या बरं का. आता चौदा हजार बराबर चौदा सक चौऱ्याऐंशी म्हणजे आठशे चाळीस हा गुणाकार, समोर दर चौदा चौक छप्पन त्यावर शून्य म्हणजे पाचशे साठ समोर दर. आता चौदा हजार लेकरांनो ही बेरीज आठशे चाळीस आणि पाचशे साठ शून्य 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 सहा चार दहाशे शून्य हातचा आला एक सहा आठ चौदा समोर हा दर शब्द. आता लेकरांनो चौदा हजार कडे येताना हे चौदाशे भागीला स्वरूपात समोर दर. आता चौदाशे एक चौदाशे उरलेलं शून्य एक वर म्हणजे दहा टक्के हा त्या प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर आहे. व्याजदर समान आहे दोघांनी घेतलेल्या व्यवहारातील, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर व्यवहारातील व्याजदर काय सर दहा टक्के. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. व्याजदर काढणे, मुद्दल मुदत रास, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.